मिरजेतील प्रभाग क्रमांक तीन साठी प्रथमतःच एका तृतीयपंथीयाकडून उमेदवारी अर्ज दाखल. मिरजेतील प्रभाग तीन साठी इच्छुक उमेदवार विकास यमनव्वा कांबळे उर्फ साक्षी यांनी आपला उमेदवारी अर्ज मोठ्या शक्ती प्रदर्शनाने दाखल केला. महापालिका क्षेत्रात तृतीयपंथीयांना महापालिका क्षेत्रात येत असलेल्या अडचणीसाठी सदरचा उमेदवारी अर्ज दाखल करत असल्याची माहिती विकास उर्फ साक्षी कांबळे यांनी दिली आहे. तर महापालिका निवडणुकीत प्रथमतःच एका तृतीयपंथी इच्छुक उमेदवाराने एंट्री केली आहे. तर ही निवडणूक मोठ्या ताकदीने लढणार असल्याचेही यावेळी इच्छुक उमेदवार साक्षी उर्फ विकास कांबळे यांनी सांगितले. तर ही निवडणूक जिंकून प्रभागातील तृतीयपंथीयांच्या अडचणी तसेच वर्षानुवर्षे प्रभागातील राहिलेल्या अडचणींचा निपटारा करणार असल्याचे त्यांनी सांगितले.
नमस्कार, मी विकास यमनवा कांबळे उर्फ साक्षी, अ, सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिका दोन हजार सव्वीसकरिता मी प्रभाग क्रमांक तीन आणि तीन क अ, सर्वसाधारण म्हणून मी निवडणूक लढवत आहे. आणि अ, महानगरपालिकेमध्ये आमचे वैयक्तिक का कामं होत नाहीत. ते वैयक्तिक कामासाठी अ, तृतीयपंथीला सारखं लोकांच्या मागं लागावं लागतं. आमचा समाज वंचित आहे, त्यामुळे मी हे निवडणुकी लढवत आहे इतर समाजे इ- इतर समाजासाठी. आणि अ, त्यांच्या पण काय असेल गटारी, रोड, पाणी, शौचालय ह्यासाठी मी निवडणुकी लढवत आहे. नम एवढंच बोलण्याचा उद्देश माझं. धन्यवाद.